आज या ठिकाणी लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं मी एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून माझं मत व्यक्त करीत आहे. या देशामध्ये माझ्या माहितीप्रमाणे ही 18वी लोकसभा निवडणूक असली पाहिजे. या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं देशामध्ये सध्या जे काही आघाडी आहे, महायुतीची आघाडी, ही आघाडी या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब याचं नेतृत्व करत आहे व समोरही इंडिया आघाडी आहे, तिचं नेतृत्व 5-6 पक्ष करीत आहेत. आणि अशा या स्पर्धेमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये शिर्डी मतदारसंघ जो आहे त्या मतदारसंघामध्ये आपले खासदार लोखंडे साहेब उभे आहेत. लोखंडे साहेब हे 2 टर्म खासदार होते. त्याही पूर्वी ते तालुक्यात आमदार होते. आणि असं जे काही आपल्याला हे उमेदवार आहे ते लोखंडे साहेब यांच्या दृष्टीनं खऱ्या अर्थाने मी आमची राष्ट्रवादीची आघाडी, अजितदादा त्याचं जे नेतृत्व करत आहे त्या आघाडीच्या बाजूनं या ठिकाणी मी माझं मत व्यक्त करत आहे. कारण देशामध्ये शरद पवार साहेब हे राष्ट्रवादी आघाडीचे नेते होते आणि आज त्या राष्ट्रवादी आघाडीमध्ये 2 विभाग झालेले आहे, एक शरद पवारांचा आणि एक अजितदादांचा. अजितदादांचा जो भाग आहे, जो गट आहे, त्या गटामध्ये मी स्वतः काम करत आहे. कारण माननीय पवारसाहेब आणि अजितदादा हे एकाच पक्षामध्ये म्हणजे राष्ट्रवादी पक्षामध्ये काम करत होते, परंतु आता दोन्ही पक्ष जरा वेगळे झाल्यामुळे आघाडीमध्ये राष्ट्रवादी पक्ष हा माननीय अजितदादा पवार साहेबांच्या बाजूने असल्यामुळं त्या बाजूने आम्ही सध्या काम करत आहोत. आणि त्यांचं भाजप पक्ष आणि ह्या राज्याचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब अशी तिघांची मिळून ही आघाडी आहे. या आघाडीमध्ये मी काम करत असताना आज आम्हाला या देशामध्ये मोदींना खऱ्या अर्थाने पंतप्रधान करण्याचं सर्वांचं स्वप्न आहे. पंतप्रधान करीत असताना आत्तापर्यंतही ते 2 वेळा पंतप्रधान झाले. त्यावेळेला त्यांना 300 कधी 325 अशा पद्धतीनं खासदारांचं बहुमत मिळून ते पंतप्रधान झालेले आहेत. परंतु आता जो नारा आहे की 400च्या वर खासदार आले पाहिजे आणि मग खऱ्या अर्थाने ह्या देशाचे पंतप्रधान आपले मोदीसाहेब झाले पाहिजे, असं सर्वांचंच आघाडीच्या मधल्या कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून ह्या शिर्डीमध्ये जे काही खासदार लोखंडे साहेब हे उमेदवार आपल्या शिर्डी मतदारसंघात आलेले आहे. आणि म्हणून मी अजितदादांचा दरेबंदकर, अजितदादांचा जो पक्ष आहे शरद पवारांचा मधील जो काही विभाजन होऊन जो पक्ष आज त्यांच्या राष्ट्रवादी पक्ष आहे, त्या पक्षाच्या माध्यमातून मी माझं मत व्यक्त करीन की दादांचीसुद्धा जी काही आघाडी आहे त्या आघाडी महायुतीमध्ये त्यामध्ये सामील आहे आणि त्यांना सर्वांना मतदान करण्याचं सर्वांचं स्वप्न आहे. या देशामध्ये <clears throat> पंतप्रधानांनी खऱ्या अर्थाने गेली 10 वर्षामध्ये बरीच काही चांगली कामं केली. ह्या जगामध्ये खऱ्या अर्थाने ते नाव जे मोठं केलं असेल तर कैलासवासी इंदिरा गांधीनंतर या मोदी साहेबांनीच खऱ्या अर्थाने आपलं नाव, भारताचं नाव हे जगामध्ये सर्वात मोठं केलेलं आहे. जे काही भारत पाकिस्तान युद्ध जे काही व्हायचं आणि सतत अतिरेकी वगैरे त्रास द्यायचे, सतत अशांतता काश्मीर आणि भारतामध्ये असायची, त्यामध्ये माननीय मोदी साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारे 2 वेळा युद्ध केले, पाकिस्तानशी युद्ध केलं, पाकिस्तानच्या हद्दीत युद्ध केलं आणि त्यामुळं आज पाकिस्तानचं आपण बघतो कुठलाही त्रास भारताला नाही. त्याचबरोबरीनं काश्मीरमध्ये देखील जी काही सतत अतिरेक्यांचे हल्ले व्हायचे आणि अशांतता पसरायची, तिथेसुद्धा आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी देखील त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने शांतता पाळण्यासाठी 370 कलम लागू केलं आणि आज काश्मीरमध्ये सुद्धा आपण पाहतो की अतिशय चांगली शांतता त्या राज्यामध्ये आहे. अशा पद्धतीनं त्यांनी आपल्या देशामध्ये खऱ्या अर्थाने जे काही बाहेरून संकट, अतिरेक्यांचा हल्ला होत होता त्याचा बिमोड माननीय मोदी साहेब आणि शहा साहेबांनी केलेला आहे. आणि म्हणून आपण आज जगाच्या पातळीवर हे दोन्ही नेते अतिशय भारताचं नाव पुढे नेण्याच्या दृष्टीनं काम करत आहे. म्हणून राष्ट्रवादी पक्ष माननीय अजितदादा पवार आणि आम्ही अनुयायी त्यांचे आज ह्या पक्षाला पाठिंबा दिलेला आहे, या सरकारला पाठिंबा दिलेला आहे. दुसरं असं की सरकारमध्ये सत्ता असल्याशिवाय आपण जनसामान्यांचा विकास करू शकत नाही. मग गावाचा असू द्या, त्याच्याबरोबर तालुक्याचा असू द्या, जिल्ह्याचा असू द्या, आणि अशा पद्धतीनं अजितदादा हे या सरकारमध्ये असल्यामुळे, उपमुख्यमंत्री पदावर असल्यामुळं आज सर्वसामान्य माणसाला आपल्या गावातले रस्ते असू द्या, वीज असू द्या, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असू द्या, त्याचबरोबर अनेक काही छोटे मोठे आरोग्याचे प्रश्न असू द्या, शैक्षणिक प्रश्न असू द्या, सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं ही जी काही सत्ता दादांच्या निमित्तानं माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यात मुख्यमंत्री ते आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली, फडणवीसांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने जे काही राज्य आणि राज्यातील वेगवेगळे गोरगरिबांचे प्रश्न जे मांडून सोडण्याचा जो भाग आहे तो हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दादा या तिघांच्याही आघाडीच्या सरकारमधून आपण प्रश्न सोडवत आहोत. त्याचबरोबरीनं आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये जे राम मंदिरासारखे प्रश्न जे काही रखडत पडलेले होते तो प्रश्न देखील मार्गी लावण्याचं काम मोदी साहेबांनी केलेलं आहे. आणि ह्या देशामध्ये एक धार्मिक वातावरण, अतिशय शांततामय वातावरण आपल्या देशामध्ये रामाच्या मंदिराच्या निर्मितीनंतर झालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढीच मुलाखत देतो की लोखंडे साहेब हे सध्या उभे आहेत शिर्डी मतदारसंघामध्ये. त्यांची लोखंडे साहेबांची खूण ही धनुष्यबाण आहे आणि त्या धनुष्यबाणाला आपण सर्वांनी येत्या निवडणुकीमध्ये त्यांच्या फुलीवर शिक्का मारायचा आहे आणि जास्तीत जास्त मतांना लोखंडे साहेबांना निवडून आणायचं आहे. लोखंडे साहेब हे खऱ्या अर्थाने पूर्वी 2 वेळा निवडून आलेले आहे, आत्ताही निवडून येणार आहे. कारण त्यांनी तालुक्याचे देखील निळवंड्याचे कॅनल असू द्या, निळवंड्याचं धरण असू द्या, या संदर्भात देखील चांगल्या प्रकारे आर्थिक मदत देशातून राज्यातून आणून हे धरण पूर्ण करण्याचं स्वप्न देखील लोकांचं ह्या निळवंडे धरणाच्या माध्यमातून केलेलं आहे. अनेक रस्त्यांची कामं त्यांनी खासदार निधीमधून केलेली आहे. विजेचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, शैक्षणिक प्रश्न आणि आरोग्याचे प्रश्न, कोरोनाच्या काळात देखील त्यांनी अनेक मदत खासदारमध्ये निधीतून देऊन या राज्यातील सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलेलं आहे. या देशामध्ये लोखंडे साहेब हे दिल्लीत काम करत आहे आणि आपल्या तालुक्यामध्ये आपले आमदार अजितदादा गटाचे म्हणजे राष्ट्रवादीचे आमदार आमचे लहामटे साहेब हे देखील अतिशय झपाट्याने या तालुक्यामध्ये कामं करत आहेत. मग रस्त्याची कामं असू द्यात, विजेची असू द्या, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असू द्यात, त्याचबरोबर शैक्षणिक प्रश्न असू द्या, म्हणजे आमदारांची कामंसुद्धा एवढी काही मोठी या तालुक्यामध्ये आहे. आणि आज त्या निमित्तानं ह्या देशात जी काही खासदारकीची निवडणूक लागलेली आहे आणि त्या निमित्तानं घड्याळाला मतं मागायची, सॉरी आपल्याला धनुष्यबाणाला मतं मागायची आघाडी असल्यामुळं राष्ट्रवादी आणि फडणवीस साहेबांचा भाजप पक्ष आणि शिंदे साहेबांचा धनुष्यबाणाचा सेनेचा पक्ष या तिघांचा मिळून हा उमेदवार आहे आणि या उमेदवाराला आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त मतं द्या, म्हणजे धनुष्यबाणाला मत द्या आणि त्यांना सगळ्यात जास्त मतांना निवडून आणा, एवढीच विनंती मी या राष्ट्रवादीचा पक्षाचे कार्यकर्ता म्हणून करत आहे. कारण राष्ट्रवादी पक्ष मुळात 99 साली निर्माण झाला, त्यावेळेला ह्या तालुक्यात पहिला अध्यक्ष या राष्ट्रवादी पक्षाचा मी आहे. आजही राष्ट्रवादी पक्ष चांगल्या प्रकारे कार्यकर्ते काम करत आहे, आमचे नेते काम करत आहे आणि राज्यात देखील आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा काम करत आहे. आणि मग कामाची पावती म्हणजे मताची पावती, अशा दृष्टीने या खासदारांना म्हणजे आमच्या सदाशिव लोखंडेंना आपण जास्तीत जास्त मतं धनुष्यबाणाला द्या आणि त्यांना खासदार करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.